नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचा अत्यंत भयानक असा अनुभव जो पुणे येथील ताईंना आला आहे, तो मी तुमच्यासमोर आता शेअर करते. स्वामी भक्तांनो, आपल्यातील बरेच जण स्वामींची सेवा अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करत असतात आणि त्याचबरोबर स्वामींचे पारायण आणि गुरुवारचे व्रत, स्वामींचा नामजप अशा अनेक गोष्टी स्वामींच्या या सेवेमध्ये केले जातात आणि त्याचबरोबर आपल्या भक्ताकडून होणाऱ्या या सर्व सेवेचे फळ हे स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताला देत असतात आणि त्यांना प्रत्येक संकटातून आणि अडचणीतून बाहेर काढत असतात आणि त्यांची मदत करत असतात. असे अनेक स्वामी समर्थांचे अनुभव आणि प्रचिती आपण ऐकत असतो. यामधूनच आपल्यातील बऱ्याच जणांना स्वामींच्या शक्तीबद्दल आणि सेवेबद्दल माहिती मिळत असते. पण भक्तांनो, ज्यावेळी अशा पद्धतीच्या स्वामींची प्रचिती किंवा अनुभव ऐकतो किंवा वाचतो तेव्हा यामुळे आपल्याला स्वामी शक्तीबद्दल माहिती मिळतेच आणि त्याचबरोबर आपल्यातील बऱ्याच जणांना स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी आणि त्यांची भक्ती करण्यासाठीही प्रेरणा मिळत असते. तर भक्तांनो, असाच एक स्वामी समर्थांचा अत्यंत भयानक असा अनुभव आज आपण पाहणार आहोत. भक्तांनो, अनुभव असा आहे तो पुणे येथील एका ताईचा आहे आणि त्यांचा हा अनुभव सांगत असताना त्यांनी नेमके काय सांगितलं आहे ते आपण आता पाहू. तर त्या ताई आपला अनुभव सांगत असताना आपल्याला म्हणतात की नमस्कार, श्री स्वामी समर्थ, मी श्यामल आणि मी पुणे येथे राहते आणि माझा हा अनुभव कोरोनाच्या काळातील आहे. कोरोनामध्ये माझ्या वडिलांचे निधन झाले आणि त्यानंतर मी खूपच दुःखी होते आणि एका खोलीमध्ये कायम स्वतःला कोंडून ठेवले होते आणि मी तेव्हापासून कोणाशीच जास्त बोलत नव्हते. मी माझ्या खोलीमध्ये एकटीच काही ना काहीतरी करत बसत होते आणि तेव्हाच मी माझ्या फोनमध्ये स्वामी समर्थांचे व्हिडिओ बघायला सुरुवात केली आणि त्यांच्या सेवेबद्दल आणि त्याचबरोबर त्यांच्या वेगवेगळ्या अनुभव मी मोबाईलमध्ये बघायला सुरुवात केली आणि यावरून मला स्वामींबद्दल माहिती मिळाली आणि तिथून पुढे थोड्या दिवसांनी माझीही तब्येत खूप बिघडली आणि तेव्हा मीही झोपूनच होते आणि या काळामध्ये सुद्धा मी स्वामींबद्दलचे व्हिडिओ ऐकतच होते आणि त्याचबरोबर स्वामींचा जप मोबाईलमध्ये लावून मी आराम करत होते. म्हणजे स्वामींचा जप ऐकत मी बेडवर झोपत होते. आणि त्यानंतर मी जेव्हा बरे झाले तेव्हा मला अनेक जणांकडून स्वामींच्या सेवेबद्दल आणि स्वामींबद्दल माहिती मिळू लागली आणि त्यानंतर मी हळूहळू स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. मला लिहिता वाचता येत नव्हते, त्यामुळे मी फोनवर ज्या पद्धतीने अनेक जण सेवा सांगतात त्या पद्धतीने सेवा करायला सुरुवात केली. आणि एके दिवशी जे घडलं ते खूपच भयानक होतं. त्या दिवशी मी सकाळच्या वेळी देवपूजा करून झाल्यानंतर मोबाईल फोनमध्ये स्वामींची सेवा सुरू केली आणि त्या पद्धतीने सेवा करायला सुरुवात केली. सर्वात आधी तीन अगरबत्ती लावून मी स्वामींचा नामजप केला आणि त्यानंतर जेव्हा मी आमच्या घरामध्ये असणारी धूप लावली आणि स्वामींचा जप करायला सुरुवात केली तेव्हा त्या धुपामधून जो धूर येत होता त्यामध्ये स्वामींची प्रतिमा तयार झाली आणि माझा विश्वासच बसला नाही. म्हणून मी घरामध्ये असणाऱ्या सर्व सदस्यांना बोलवले आणि त्यांनाही ते पाहून खूप धक्का बसला. आणि तेवढ्यात जो माझा मोठा मुलगा होता त्याने आपल्या खिशातून फोन काढला आणि त्याचा फोटो काढून घेतला आणि त्यावेळी जे काही घडलं त्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. आणि माझ्या मुलाने त्याचा फोटो काढून घेतला होता. तो फोटो मी दुसऱ्या दिवशी आपल्या घराजवळ असणाऱ्या स्वामी केंद्रामध्ये जाऊन दाखवला तेव्हा तेथे असणाऱ्या गुरुजींनाही खूपच धक्का बसला. आणि त्यानंतर मी लगेचच अक्कलकोटला निघाले आणि तेथे जाऊन स्वामींना नमस्कार केला आणि त्या घटनेबद्दल त्यांचे आभारही मानले. स्वामी भक्तांनो, ताईंचा हा अनुभव ऐकून आपल्याला कसे वाटले?